हिंदू परंपरेमध्ये Diwali सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तळकोकणात दिवाळीच्या पूर्वसंध्येला नरकासूर स्पर्धेचं आयोजन केलं जातं. Sindhudurg जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये नरकासूर स्पर्धा घेतली जाते. या सोहळ्यात तरुणाई उत्साहित होऊन सहभागी होत असते. अगदी विविध आकाराचे आणि विविध रूपांचे नरकासूर सर्वांचंच लक्ष वेधून घेत असतात. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश परब यांनी.
हिंदू परंपरेतील अजून एक मोठा सण म्हणजे Diwali आणि दिवाळीच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी Sindhudurg जिल्ह्यामध्ये नरकासूर स्पर्धेचं जे आयोजन जे आहे ते मोठ्या प्रमाणात केलं जातं. आपण आता कणकवली तालुक्यामध्ये आहोत आणि कणकवली तालुक्यामध्ये अशीच एक नरकासूर जी आहे ती स्पर्धा या ठिकाणी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. विविध आकारांचे आणि विविध रूपांचे या ठिकाणी नरकासूर जे आहेत ते या ठिकाणी आता आपण बघतोय की या स्पर्धेमध्ये दाखल झालेले आहेत. Sindhudurg जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नरकासूर जे आहेत त्या नरकासुराच्या स्पर्धा ज्या आहेत त्या या ठिकाणी घेतल्या जातात आणि यामध्ये अगदी नरकासुराचा वध का झाला, नरकासुराचा वध नेमका कशासाठी करण्यात आला, त्यासोबत आयुर्वेदाचं जे महत्व आहे किंवा या सणाचं नेमकं काय महत्व आहे हे देखील या ठिकाणी संपूर्णपणे सोहळ्यामध्ये या ठिकाणी दाखवलं जातं. एकूणच या ठिकाणी हा जो सण आहे या सणामध्ये तरुणाई जी आहे ती मोठ्या उत्साहाने या ठिकाणी सहभागी होते आणि अगदी दीपावलीच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी नरकासूर स्पर्धा जी आहे ती या ठिकाणी सर्वच Sindhudurg जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये या ठिकाणी स्पर्धा घेतली जाते. या स्पर्धा खरं तर गोव्यामध्ये मोठ्या प्रमाणात घेतली जाते आणि त्याच धर्तीवरती ही Sindhudurg जिल्ह्यामध्ये ही होणारी स्पर्धा सर्वांच्या पसंतीला उतरते. Umesh Parab, Zee Media, Sindhudurg.
Zee 24 Taas.